कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान कुंज कुंज डोळे सुपा एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान हळद नको कुंकू नको गुलाला मान हळद नको कुंकू नको गुलाला मान छान पार्वती सा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे पार्वती सा गणपती दिसतो किती छान बेल नको फूल नको दुरेव मान बेल नको फूल नको दुरेव मान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पुरण नको पोळी नको मोदकाचा मान पुरण नको पोळी नको मोदकाचा मान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान कुंजपुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती छान गाडी नको घोडा नको उंदराचे वाहन गाडी नको घोडा नको उंदराचे वाहन पार्वती चा गणपती दिसतो किती छान पार्वती चा गणपती दिसतो किती छान कुंज कुंज डोळे एवढे कान पार्वतीचा गणपती दिसतो किती